मला तेव्हा काय वाटलं होतं की अरे हे चीनचं फारच भयानक आहे, पण ते आता होताना आपल्या देशात होईल की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. जे त्यांच्या विरोधात बोलतील त्यांना सरळ देशद्रोही म्हणून तुरुंगात टाकलं जात आहे, सरळ धाडी टाकल्या जात आहेत. हे राजन साळवी इकडे बसलेत, आज सुद्धा नोटीस आलेल्या आहेत. म्हणजे साधे साधे माझे कार्यकर्ते त्यांच्यावरती नोटीसी मारल्या जात आहेत, पण त्यांच्या गटात गेले. हे काल परवाकडेच बघितलं ना तुम्ही, ज्यांचा उल्लेख मी अभिमानाने करत होतो, गेले तिकडे, झाले ईडी बीडी बंद. सगळे आरोप करणारे तुम्हीच. त्या वेळेपर्यंत तुम्हाला कळलं नव्हतं. दोन हजार चौदा काय त्याच्या आधीपासून अगदी अनिल परब काय सगळेच, अनिल परबानी तर त्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णव साली पोलीस आणि मिलिटरीचा मार खाल्ला होता, त्याला जनावरासारखं भर रस्त्यात तुडवलं होतं, तरी सुद्धा आता शिवसेना सोडत नाहीयेत, राजन साळवी शिवसेना सोडत नाहीयेत, कारण ते लढवई आहेत. पण तुम्ही भाजपात या नाहीतर जेलमध्ये जा, ठीक आहे, तुमची मस्ती किती दिवस चालते मी बघतो, आमचं राज्य येत आहे. आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतोय, तुमच्या ईड्या बिड्या काय असतील त्या ईडीचं बंडल करून बरोबर काय करायचं ते आम्ही करू. जर माझ्या शिवसैनिकांना छळत राहाल तर थोडे दिवस थांबा, आमचंच सरकार आल्यानंतर या अधिकाऱ्यांना सुद्धा ज्यांनी अन्यायाने माझ्या शि-, शिवसैनिकाला त्रास दिलाय त्यांना सुद्धा कायद्याचे फटके काय द्यायचे ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.